परभणी जिल्ह्यातील दहा जिल्हा परिषद, वीस पंचायत समिती गणाच्या निवडणूक प्रक्रिया संपन्न झालेली. दरम्यान निवडणूक आयोगाच्या वतीने जिंतूर सेलू येथील उपविभागीय निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून शैलेश लाहोटी सर तसेच त्यांच्यासोबत न- तहसीलदार कछवे मॅडम व नायब तहसीलदार प्रशांत राखे, मुख्य अधिकारी उमेश ढाकणे व या ठिकाणी इतर मंडळीच्या उपस्थितीत अत्यंत शांततापूर्ण या ठिकाणी संपूर्ण जिल्हा परिषदच्या दहाच्या दहा सर्कलमध्ये निवडणूक प्रक्रिया संपन्न झाली. यासाठी पोलीस प्रशासनाचा देखील काटेकोर बंदोबस्तात शांतमय वातावरणात पूर्ण प्रक्रिया संपन्न झालेली. आता उद्या त्याला मतगणना होणार आहे. त्या अनुषंगाने निवडणूक निर्णय अधिकारी तथा या ठिकाणी उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी सर आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर आता हे मतदान प्रक्रिया पार पाडलेली, तर किती टक्के मतदान झालं?
काल सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला जिंतूर येथील दहा गट वीस पंचायत समिती गणासाठी मतदान अत्यंत शांततेत पार पडलंय व एकूण त्र्याहत्तर पॉईंट त्रेपन्न टक्के मतदान झालेलं आहे.
अजून काही उद्याच्याला जे मतदान होणार आहे, मतगणना होणार आहे, त्या अनुषंगाने किती टेबल असणार आहे, कशी प्रक्रिया पार पाडणार आहे त्याची?
उद्या दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सोमवारी I T I college येथे दहा गट व वीस पंचायत समितीच्या गणासाठी मतमोजणी सकाळी दहा वाजता सुरू होणार आहे. त्यामध्ये सुरुवातीला पाच गट व त्या अंतर्गत येणारे दहा गण, म्हणजेच आपण भोगावपर्यंत वझर ते भोगाव या पाच गटाची आपण सुरुवातीला मतमोजणी करणार आहोत व त्या अंतर्गत येणाऱ्या दहा गणाची मतमोजणी करणार आहोत. ती एकूण चौदा फेऱ्यामध्ये परिपूर्ण होईल व त्यानंतर वरुड गट ते कौसडी गट या पाच गट व त्या अंतर्गत येणारे दहा गणाची पुन्हा चौदा फेऱ्यामध्ये मतमोजणी पार पडेल.
साधारणतः सकाळी दहा वाजल्यापासून सुरुवात होणारी ही मतगणना किती वाजेपर्यंत संपण्याची शक्यता आहे?
साधारणतः साडेतीन चार वाजेपर्यंत आपली पूर्ण मतगणना होईल असा अंदाज आहे.
पूर्ण प्रक्रिया पार पडायला समजा चार वाजता.
चार वाजता.
जे जे उमेदवार असेल, त्यांचे समर्थक असेल किंवा नागरिक जे या परिसरात येणार आहेत, त्यांना काय आवाहन करू इच्छिता आपण?
एका पंचायत समिती गणासाठी एका उमेदवाराला एक प्रतिनिधी व गटासाठी दोन उमेदवारांना दो गटासाठी दोन निवडणूक काउंटिंग एजंट ची त्यांना सोय केलेली आहे. त्यांनी त्यांचे I card आज उपलब्ध करून घ्यावे व सर्व नागरिकांना, उम उमेदवारांना व त्यांच्या समर्थकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी शांततेत आपण उद्याचा दिवस व्यतीत करावा व कुठेही गडबड करू नये, अन्यथा पोलीस प्रशासन आपल्यावर नियमानुसार कार्यवाही करेल.
सर, या ठिकाणी विजय उत्सव साजरा करण्यासाठी काही ठिकाणी मिरवणूक काढली जात असतात.
त्याबाबत जिल्हाधिकारी महोदय, एस पी सरांनी जे आदेश काढलेले आहेत त्याबाबतचे पालन आपल्याला करावं लागेल.
मिरवणूक काढायची बंदी नाही?
उद्या तरी बंदी आहे. त्यानंतर ते परवापासून जे निवडणूक आयोग जिल्हाधिकारी कार्यालयाने दिलेल्या सूचना व एस पी ऑफिसने दिलेल्या सूचनेचं पालन करतील.
धन्यवाद.
जिंतूर तालुक्यातील I T I college या परिसरामध्ये दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजल्या ते चार वाजेपर्यंत या ठिकाणी दहा जिल्हा परिषद व वीस पंचायत समिती गणाच्या मतमोजणी होणार आहे. दरम्यान साधारणतः दहा टेबल असून सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत संपूर्ण निकाल लागण्याची या ठिकाणी आशा व्यक्त करण्यात आलेली. दुसरा महत्त्वाचा भाग हा आहे की या ठिकाणी ज्या परिसरामध्ये जे उमेदवार असेल, त्यांचे समर्थक असेल, यांना देखील प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात आलेले, कोणतीही मिरवणूक काढण्यासाठी शासन प्रशासनाच्या वतीने बंदी घालण्यात आलेली आहे. दुसरा महत्त्वाचा भाग हाच आहे की शांततेमुळे आतापर्यंत ही निवडणूक प- प्रक्रिया पार पाडलेली आहे. उद्याचा दिवस देखील सर्व सर्वांनी सहकार्य करा म्हणून प्रशासनाच्या वतीने निवडणूक विभागाकडून या ठिकाणी शैलेश लाहोटी सर यांच्या वतीने आवाहन करण्यात आलेलं आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी माझे सहकारी पत्रकार मित्र रफिक तांबोळीसोबत मी शेख अलीम, जिंतूर, परभणी. धन्यवाद.